नमस्कार, आपण आहोत महात्मा ज्योतिबा फुले मंडईच्या इथे आणि अर्थात दक्षिण मुंबईतलं हे crowford market. आणि तुम्हाला मी आता एक व्यक्ती दाखवणार आहे, त्यांना मुंबई पोलिसांची सुरक्षा आहे. दोन महिला कॉन्स्टेबल आहेत सुरक्षेसाठी आणि आता ते पायी पायी चालत होते. त्यांच्या मागे त्या दोन महिला कॉन्स्टेबल चालू होत्या आणि ह्या महात्मा फुले मंडईच्या कॉर्नरला, जंक्शनला आपण आहोत. परदेशी गाडी आहे आणि लवाजमा आहे, फॉर्च्युनर गाडी आहे कर्मचाऱ्यांसाठी आणि ही परदेशी गाडी आहे मिसेस सदावर्तेंची. आणि ह्या दोन महिला पोलीस कॉन्स्टेबल त्यांच्या दिमतीला आहेत, त्यांच्या सुरक्षेसाठी आहेत. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची मिसेस या फॉर्च्युनरच्या पुढे बाजूला असलेल्या या परदेशी कारमध्ये आहे आणि त्यांच्यासाठी मुंबई पोलिसांची सुरक्षा आहे. दोन महिला पोलीस कॉन्स्टेबल आहेत आणि ही त्यांच्या स्टाफसाठी ही फॉर्च्युनर आपण बघितली. दक्षिण मुंबईतल्या महात्मा ज्योतिबा फुले मंडईच्या या बाजारपेठेतून आत्ताच मिसेस गुणरत्न सदावर्ते ॲडव्होकेट या चालत गेल्या आणि त्यांच्या मागे दोन मुंबई पोलिसांच्या महिला कॉन्स्टेबल होत्या. आपण बघू शकता त्यांच्या स्टाफची फॉर्च्युनर आणि त्याच्या शेजारीच असलेली मी तुम्हाला परदेशी कार देखील दाखवली, ज्याच्यात ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची मिसेस बसल्या होत्या. दक्षिण मुंबईतल्या याच महात्मा ज्योतिबा फुले मंडईच्या या बाजारपेठेतून आता गुणरत्न सदावर्ते यांची पत्नी इथून चालत चालत गेली आपल्या कारच्या दिशेने बसण्यासाठी आणि या लोकमान्य टिळक मार्गावरती चालताना त्यांच्यासोबत सुरक्षेसाठी दोन महिला पोलीस कॉन्स्टेबल होत्या. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या पत्नीचा व्हिडिओ शूट करण्यामागचं कारण असं की या लोकमान्य टिळक मार्गावरून या बाजारपेठेतून चालत जाताना त्यांच्या मागे दोन महिला कॉन्स्टेबल होत्या. या दृश्याबाबत आपल्या काय प्रतिक्रिया आहेत या जरूर कमेंट बॉक्समध्ये आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात. आपण मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या बाहेर आहोत आणि या आयुक्त कार्यालयाच्या समोरूनच या लोकमान्य टिळक मार्गावरून ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या मिसेस चालत गेल्या आणि त्यांच्या मागे मुंबई पोलिसांची दोन जणांची टीम होती महिला कॉन्स्टेबलची. आणि हे दृश्य बघताना वेगवेगळ्या प्रतिक्रिया लोकांच्या उमटत होत्या. वेगवेगळ्या अँगलने लोक ते दृश्य बघत होते. मिसेस सदावर्तेंच्या मागे मागे चालणाऱ्या त्या पोलीस कॉन्स्टेबल आणि बाजारपेठेत खरेदी करण्यासाठी त्या आल्या होत्या. या दृश्याबाबत आपल्या काय प्रतिक्रिया आहेत जरूर कमेंट बॉक्समध्ये आपण व्यक्त कराव्यात. चॅनलला अद्याप सबस्क्राईब आपण केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.